महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदियात आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. थायलंडवरून आणलेल्या बौद्ध मूर्तांचे भंतेंच्या हस्ते करण्यात आले वितरण. माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले यांच्या वतीने सडक अर्जुनी तालुक्यात आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असून या धम्म परिषदेत आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंनी हजेरी लावली असून थायलंडवरून आणलेल्या भगवान तथागत बौद्ध यांच्या अष्टधातूंच्या मूर्त्या गोंदिया जिल्ह्यातील बौद्ध विहारांना वितरित करण्यात आल्या आहेत. जगाला करुणा आणि शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान तथागत गौतम बुद्धांच्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून आज राजकुमार बडोले फाउंडेशन तथा गगन मलिक फाउंडेशनच्या वतीने आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले आणि गगन मलिक यांनी दिली आहे. तर येत्या काळात लवकरच या मतदारसंघात बौद्ध धम्मशाळा सुरू करणार असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी दिली असून या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील बौद्ध बांधवांनी मोठी गर्दी केली असून परदेशातून आलेल्या बौद्ध भिक्खूंनी उपस्थितांना बौद्ध धर्माबद्दल माहिती दिली असून 3000च्या वर बौद्ध बांधवांनी या बौद्ध धम्म परिषदेत हजेरी लावली होती. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील बुद्ध विहार समितीच्या लोकांना भंतेंच्या हस्ते तथागत गौतम बुद्धांच्या मूर्त्या वाटप करण्यात आल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी अमरदीप बडगे, गोंदिया.
कि भारत में आप बौद्ध धर्म का प्रचार कर रहे हैं.
आज हम यहाँ पर हैं, सड़क अर्जुनी. यहाँ पर आज इंटरनेशनल बुद्धिस्ट कॉन्फ्रेंस की गई है और मूर्तियों का डिस्ट्रीब्यूशन भी यहाँ पर किया गया है, जिसमें कुछ विहारों की मूर्तियाँ, कुछ विपसना सेंटर की मूर्तियाँ और कुछ घर के लिए जो विहार, घर के अंदर जो विहार बनाया है उसके लिए मूर्तियों का वाटप किया है बडोले साहब ने. इसमें राजकुमार बडोले फाउंडेशन और गगन मलिक फाउंडेशन मिलकर काम कर रहे हैं, जिसमें आने वाले समय में कल्चरली जो जितने भी बहुत राष्ट्र हैं उनके साथ, उन देशों के साथ लोगों का, आर्टिस्टों का, स्टूडेंट्स का आदान प्रदान हो सके, इस पे चर्चा की है. और एक सबसे अहम बात जो है वो है धम्म स्कूल की, जो आज भूमि पूजन हुआ है, जिसका प्रेजेंटेशन भी हमने लोगों को दिखाया है. और मुझे उम्मीद है आने वाले समय में उस धम्म स्कूल में सारे बच्चे पढ़ेंगे और जो बच्चा अच्छा करेगा या भिक्षु भी बनना चाहेगा उसको इंटरनेशनल पढ़ाई के लिए स्कॉलरशिप की भी बात पूरी की गई है थाईलैंड के साथ. हम कोशिश करेंगे मिल के जो धम्म का प्रचार प्रसार करना है वो हम मिलकर करेंगे. और जिस राह पर हम चल पड़े हैं, मुझे लगता है कि ये एक कदम है बौद्धमय भारत की ओर और उम्मीद करता हूँ कि सब लोग इसमें राजकुमार बडोले फाउंडेशन और गगन मलिक फाउंडेशन का साथ देंगे.
आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषद धम्म परिषदेचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले होते आणि थायलंडवरून आलेल्या मूर्ती देखील वाटप केला. काय सांगाल या संदर्भात?
आज 25 ऑगस्टला सडकर्जुनी येथे या ठिकाणी थायलंडवरून आलेल्या बौद्ध मूर्त्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी धम्माच्या संदर्भातल्या वेगळ्या वेगळ्या विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली आणि धम्म कशा पद्धतीनं वाढवायचा, त्याचबरोबर युवकांना जास्तीत जास्त संख्येनं बौद्ध श्रामणेर बनवण्याच्या दृष्टीनं थायलंड आणि भारत यांच्यामधले संबंध कशा पद्धतीनं दृढगोचर होतील, गगन मलिक फाउंडेशन, राजकुमार बडोले फाउंडेशन आणि त्रायरत्न फाउंडेशन यांच्यामार्फत या ठिकाणी धम्म स्कूल सुरू करण्याचं पण या ठिकाणी भूमिपूजन पण झाला आणि त्यानिमित्तानं बौद्ध धम्माची वाटचाल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी करण्याच्या दृष्टीनं हा अत्यंत उत्कृष्ट अशी बौद्ध धम्म परिषद आज सडकर्जुनी या ठिकाणी झाली आहे.
किती मूर्त्यांचे वाटप करण्यात आलेले आहे?
या ठिकाणी 58 मूर्त्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. सगळ्या बौद्ध विहारांना ज्यांच्या ज्यांच्या ऑनलाईन झालेले होते किंवा ज्यांच्या मागण्या आलेल्या आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी 58 बौद्ध मूर्त्या दिलेल्या आहेत आणि ज्या ज्या विहारांमध्ये अजून बौद्ध मूर्त्या लागतील, त्या ठिकाणी स्थापना करायची असतील, त्या ठिकाणी बौद्ध मूर्त्यांचं वाटप त्या करण्यात येईल.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.